प्रेक्षको नमस्कार. बारामतीमध्ये दादांचा विजय होणार. आता हे दादा अजितदादा पवार की युगेंद्रदादा पवार? कारण अजितदादा पवार हे जुने दादा आणि युगेंद्रदादा पवार हे नव्या दमाचे दादा. त्यामुळे बारामती विधानसभा मतदारसंघाकडे सगळ्या राज्याचं लक्ष लागलेलं आहे. या बारामती विधानसभा मतदारसंघातून कोण विजयी होईल? खरं तर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अर्थात अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे स्वतः अजितदादा पवार जे राष्ट्रीय नेते आहेत ते या ठिकाणी विधानसभा निवडणूक लढत आहे. तर दुसरीकडे शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जे उमेदवार आहेत ते म्हणजे युगेंद्रदादा पवार. खरं तर बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये काका विरुद्ध पुतण्या अशी खरं तर या ठिकाणी लढत होते. या आधी झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपण बारामती लोकसभा मतदारसंघातून ननंद विरुद्ध भावजाई अर्थात सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार असा सामना झालेला पाहिला होता. या निवडणुकीमध्ये मात्र सुप्रिया सुळे यांनी विजय मिळवलेला होता. सुनेत्रा पवार यांचा लोकसभेच्या निवडणुकीत पराभव झाला. यानंतर हा पराभव पवारांच्या जिवारी लागला, अर्थात शरदचंद्र पवार यांच्या की अजितदादा पवार यांच्या. कारण एकीकडे शरद पवारांना मुलगी विजयी झाल्याचा त्या ठिकाणी आनंद होता, तर मात्र त्या ठिकाणी सून पराभूत झाल्याचं त्या ठिकाणी दुःखही होतं. कुठेतरी पवार घराण्यामध्ये राजकीय दृष्ट्या वाढलेला हा कलह कुठेतरी थांबेल आणि पुन्हा एकदा पवार कुटुंब एकत्र येतील असं सगळ्यांना वाटत असतानाच अवघ्या 2-3 महिन्यांवरती येऊन ठेपलेल्या या विधानसभा निवडणुकीकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. परंतु आता उद्या निकालाचा दिवस आहे. या विधानसभा निवडणुकीमध्ये या बारामती विधानसभा मतदारसंघातून अजितदादा पवार यांच्या विरोधामध्ये शरद पवार यांनी आपले नातू अर्थात अजितदादा पवार यांचे मोठे बंधू यांचा मुलगा युगेंद्रदादा पवार यांना या बारामती विधानसभा मतदारसंघातून उभं केलं. खरं तर बारामती विधानसभा मतदारसंघातून युगेंद्र पवार यांना उभं करत असताना शरद पवार यांची जी चाणक्य बुद्धी होती, राजकारणातील चाणक्य, राजकारणातील पितामह म्हणून शरद पवार यांची खरं तर ओळख आहे. अजित पवार यांच्या विरोधात घरातील जर का युगेंद्र पवार सारखा उमेदवार दिला तर अजित पवार राज्यात असणाऱ्या इतर त्यांचे जे काही उमेदवार आहेत अर्थात अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे, त्याला प्रचाराला जास्त वेळ देऊ शकणार नाही. अजित पवारांना त्यांचा स्वतःचा जास्तीचा वेळ हा बारामती विधानसभा मतदारसंघातच द्यावा लागेल, त्यांना त्या ठिकाणी ठाण मांडूनच बसावं लागेल आणि घडलंही तसंच. आपण जर का पाहिलं तर दिवसाआड अजितदादा पवार हे बारामती काही सोडायला मागत नव्हते. त्यामुळे बारामती विधानसभा मतदारसंघातून कोणत्या दादाचं पारडं जड राहील हे पाहणं मात्र महत्त्वाचं ठरणार आहे. एक गोष्ट मात्र या ठिकाणी निश्चित आहे की बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये जो विजय होणार आहे तो अर्थात दादांचा होणार आहे. पण हे दादा कोणते असणार आहे हे मात्र उद्याच्या 23 नोव्हेंबरच्या निकालातून स्पष्ट होणार आहे.
निकालाला अवघे काही तास शिल्लक आहेत. चर्चांना उधाण आले, अनेक ठिकाणी लाखोंच्या तर काही ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीच्या पैंजी लागलेल्या आहेत. परंतु अनेक जाणकारांचं, राज्यातील राजकीय जे काही जाणकार आहेत त्यांचं जे लक्ष लागलेलं आहे ते म्हणजे बारामती विधानसभा मतदारसंघाकडे. एकीकडे 26 नोव्हेंबर रोजी या ठिकाणी जो 2019 ते 2024 या 5 वर्षाचा जो सरकारचा कार्यकाल होता तो समाप्त होणार आहे. पुढे 23 नोव्हेंबरला निकाल लागल्या लागल्या अगदी 48 तास नवीन येणाऱ्या सरकारच्या हातामध्ये असणार आहेत. यामध्ये जे काही आता आपल्यासमोर एक्झिट पोल आलेले आहेत त्यामध्ये महायुतीचं सरकार येईल की महाविकास आघाडीचं सरकार येईल हे अद्याप सांगणं अवघड आहे आणि याही गोष्टीमध्ये सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे ते म्हणजे बारामती विधानसभा मतदारसंघाकडे. खरं तर राज्यात असणाऱ्या 288 विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण ही जी निवडणूक झाली यामध्ये 4136 एवढे उमेदवार 288 विधानसभा मतदारसंघासाठी आपलं नशीब आजमावत आहेत. आता उद्याच्या 23 नोव्हेंबरला आपल्याला पाहणं हे महत्त्वाचं ठरणार आहे की बारामती विधानसभा मतदारसंघाचा पुढचा आमदार कोण, कुठला दादा या ठिकाणी बाजी मारतो. मग राष्ट्रवादी काँग्रेसचे जे राष्ट्रीय अध्यक्ष अर्थात अजित पवार ते बाजी मारतात की शरदचंद्र पवार यांचे राष्ट्रवादी काँग्रेसचे असणारे युगेंद्र पवार हे बाजी मारतात, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बारामती विधानसभा मतदारसंघाबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा, कारण तुमच्याही कमेंट आम्हाला खूप महत्त्वाच्या आहेत. ताज्या घडामोडीसाठी आपण पाहत राहा आपलाआवाज, हा तुमची साथ आमची. धन्यवाद.